आणि हा 98, 85 आणि 98.
98.
आणि सर पहिले सिक्युरिटी गार्ड मध्ये जॉबला होते. नाही, 12,500 रुपये पगार होता. किती होता? 12,500 पगार होता. सिक्युरिटी मध्ये काम करायचे. हा, 12,500 पगार होता. सनएजमध्ये आले आणि आता 98,000 घेतलाय. मॅडमचा किती टोटल? 85. आणि सिक्युरिटी गार्ड मध्ये कामला होते. सर, जॉबमध्ये सॅलरी किती होती सांगा. माईक द्या. जॉबमध्ये पॅकेज काय होतं?
18 लाखाचं पॅकेज होतं.
18 लाखाचं पॅकेज. सनेजला सुरुवात करतानाच 1 रुपया इन्कम नसतानाच पहिल्या दिवसापासून फुल टाइम सुरुवात करणारे व्यक्ती ट्रस्ट ठेवून एक दिवस 18 लाखाचं पॅकेज सोडलं आणि काम केलं. बघा, सुरुवात झालं का नाही? एवढ्या ट्रस्टनी क्लायंटनी काम केलं तर का नाही भगवंत यश देणार? विचार करा. किती? 98 लाख रुपये. Great sir, great great great. सांगा पटपट सांगा बाकीचे लोक. माईक फिरवा लीडर लोक इकडे काही. हा बोला.
मागच्या महिन्याचा 23,000.
हा.
आजच्या महिन्याचा 70,000.
23,000 आणि आता मागच्याचा 70,000.
70,000.
23 आणि 70. तुम्ही काम काय करायचे सर? काम?
माथाडीमध्ये.
हा, माथाडीमध्ये काम करायचे.
माथाडीमध्ये.
सगळ्या प्रोफेशन, सगळ्या लोकेशनचे लोक बघा इन्कम काय. मॅडम सांगा पटपट सांगा. हा,
पहिलं पेआउट 428 रुपये आणि दुसरं 37,900.
दोघं जण तुम्ही?
नाही, माझं एकटीचंच.
म्हणजे ते काम तुम्ही दोघं करताय?
हो.
किती सर?
त्यांचं वेगळं आहे, माझं माझं स्वतःच.
मला नको तुमचे पैसे, जा. मी माझे कमवणार सर जा. कळतंय का तुम्हाला त्यांचं इन्कम? तुमचा पण का?
हो, माझं या महिन्याचं 37,300.
37,300. अरे 70,000 घरात. अरे ग्रेटच यार, जबरदस्तच यार, धिंगाणाच यार.
माझं 37,000 रुपये.
हा.
पहिल्या महिन्यात.
आलाय पहिल्याच महिन्यात आणि थायलंड पण म्हणजे आता बैलगाडीने आपण थायलंडला जातोय म्हणजे जातोय.
37,000.
विमानाने जाणार ना? पहिल्यांदा विमानात बसणार कोण कोण आहे पहिल्यांदा फर्स्ट टाइम विमानात? पहिल्यांदा विमानात बसणार कोण कोण आहे? हा.
तर पहिल्या महिन्याचा 17,000, दुसऱ्या महिन्याचा 13,000 आणि या महिन्याचा 36,000.
36,000, 17, 13, चढ उतार आणि 36,000. Great great great. हा मॅडम.
मागच्या महिन्याचा 11,000, या महिन्याचा 1,30,000.
18,000, 1,30,000, 1 लाख सिक्स फिगर आपले का बॉस? भाई 1,30,000 मध्ये जर इन्कम कमवायला ना क्लास 2 ची पोस्ट लागते. क्लास 2 माहिती का तुम्हाला? क्लास 2 वगैरे चांगल्या लेवलला जॉबमध्ये एवढं शक्य एवढं इन्कम करणं? 1,30,000. मॅडम शिक्षण किती मॅडम तुमचं?
दहावी सर.
दहावी. काम काय करायचं आधी तुम्ही?
टेलरिंग.
टेलरिंग काम.
250 रुपये ब्लाऊज. ब्लाऊज शिवता का फक्त? 150. अरे देवा, 150 रुपयाचा ब्लाऊज. आणि दुसरं काय शिवता का? ब्लाऊजच फक्त का बाकी काय शिवता अजून?
कापड दुकान पण आहे.
कापड दुकान पण आहे.
दोन्ही पण येतात.
एवढे कुठं नाही करून, एवढा त्रास काढून आणि आज सनएजमधून 1,30,000. मॅडम, कसं वाचन असा 5,30,000 चेक आला महिन्याचा? विचार करा, बघा, पाहिलं पाहिजे. टेलर खट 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 सगळ्यांना कळलं असेल मी इकडे का आलोय. आमच्या दोन वाघिणी पण टेलर काम करतात. बघा, त्या टेलर काम करतात 1,30,000. पुढच्या ट्रेनिंग मध्ये येणार तेव्हा तुमचे 1-1 लाख चेक पाहिजे असणार का? यस, जोरदार टाळ्या झाला पाहिजे, जोरदार जोरदार. सांगा काय?
पहिल्या महिन्यात 19,000, नंतर 14,000 आणि या महिन्याचा 25,800.
25,000. कॉलेज करणारी पोरगी, कॉलेज, ज्या वयात आई वडिलांकडून 100-200 रुपये उसने घ्यावे, आपल्या खर्चाला घ्यावे लागतात ना, त्या वयात 25,000 पोरीने केलाय. आणि माझी गॅरंटी आहे, ह्या पोरीचं लग्न ठरवताना मोहन सर आपणच ते बघायचे स्थळ, कळलं का?
यस.
चालेल ना? आम्ही बघणार आहे स्थळ. आणि आपण स्थळ बघताना असं बघू लीडर लोकांनी, जे नवरदेव येईल ना त्याला पहिला चेक करायचं, तू कशात आले भाऊ? नवरीकडे 15 लाखाची गाडी आहे, विचार करून आज जा, नाही तर तुलाच बदल घेऊन बसावं लागेल पाठावर. रिअल खरं आहे ना गोष्टी? हा, बोला.
10,000 आणि या महिन्यातला 47,000.
पहिल्या महिन्यात किती मागच्या?
10,000.
10,000. ह्या महिन्यातला 47,000.
47,000.
आमच्या गावाकडे माहेर आहे तुमचं, बरोबर ना मॅडम? तुम्ही डोंगरात, एकदम डोंगरात, रेंज बिंज नव्हती, आता यायला लागली आपल्याला, बरोबर ना? 47,000 चेक. मॅडम काम काय करता तुम्ही? नर्स होत्या. आणि मिस्टर काम काय करताय? हॉटेलमध्ये काम. आणि 47,000 चेक. विद्या मॅडम, ह्याच मॅडम 1 लाख चेक घेणार आहेत. घेणार ना? हा म्हणा हो, 1 लाख चेक घेणार मी म्हणा.
यस.
1 लाख चेक घेणार सनएजमधून.
यस.
1 लाख चेक घेणार सनएजमधून. वा, जोरदार टाळ्या. हा सर, सांगा पटकन. हा.
पहिल्या महिन्याचा चेक 13,000.
हा.
तर दुसऱ्या महिन्याचा चेक 31,000.
हा.
दोन्ही महिन्यात टार्गेट.
टार्गेट अचीव.
आहे.
दोन्ही महिन्यामध्ये थायलंड अचीव. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. फॅमिलीने काम करा.
पहिल्या महिन्याचा चेक होता माझा 517 रुपये आणि या मंथमध्ये माझा 40,000 चेक आहे.
40,000.
हो, मध्ये निगेटिव्ह झालेली, पण पुन्हा स्टार्टअप केलं मागच्या महिन्यापासून.
निगेटिव्ह राहिले असते ना तर 40,000 नसती मिळाली. आणि थायलंड पण झालं असं नाही ना?
ऍक्च्युली मोबाईलमुळे झालेलं, मला करायचंच होतं, मला कोणी सांगायला नव्हतं आलं, पण मी दुसऱ्याचे स्टेटस बघून चालू केलेलं आहे.
वा, स्टेटस बघून चालू करून 40,000 चेक घेत नाही. स्टेटसला ठेवा सनेजचे प्रोडक्ट, रिझल्ट, इन्कम इन्कम. बघा मॅडमने चालू केलंय, स्टेटसचा फायदा. हा बोला.
ऑक्टोबरमध्ये 3,000.
हा.
ऑक्टोबरमध्ये 3,000चा चेक आला, नोव्हेंबरमध्ये 19,000चा चेक आला आणि ह्या महिन्यात 21,000चा चेक आला. Thailand target achieve.
दोघं पण येणार का? दोघंही काय होईल ते जाईल, धिंगाणाच. दोघं हजबंड वाईफ आची. हा,
जॉबमध्ये इन्कम पण छान त्यांचं.
जॉबमध्ये इन्कम किती आहे? 10-12 हजार.
95,000 आहे.
किती?
95.
काय बोलायचं आता तुम्ही सांगा. ए वाघिणींनो, ए चुल आणि मूल, ए ए किती इन्कम आहे? 95,000. आणि केलं सनेज, थोडे निगेटिव्ह पण झाल्या, परत पॉझिटिव्ह झाल्या.
ॲक्च्युली मोबाईलमुळे झाले होते मी निगेटिव्ह, थोडा मोबाईल माझा खराब झालेला, त्याच्यामुळे निगेटिव्ह.
निगेटिव्ह पण झाल्या पण पॉझिटिव्ह झाले हो. 40,000च्या आणि थायलंड अचिव्ह आहे.
त्याच्यात प्रवीण सरांचं आणि स्वाती मॅडम आणि गोडे मॅडमचं आणि मॅडम.
ग्रेटच. माझी इच्छा आहे मॅडम, लवकरच तुम्ही सनेज मधून तुमच्या जॉबच्या इन्कमला क्रॉस करायचं. तब तक रुकने का नाही.
नाही.
Yes, great. हा मॅडम.
येस सर, पहिला महिन्याचा चेक सर्वात सुरू केला 29 एप्रिल 2025, म्हणजे 30 तारखेला चेक केलेला 841 रुपये आणि ह्या महिन्याचा चेक आहे 54,287 रुपये आणि ते पण पार्ट टाइम जॉब केलं, म्हणजे पार्ट टाइम सॅटर्डे संडेमध्ये.
मॅडम, सॅलरी किती आहे तुम्हाला? तुम्ही जॉब काय करता? नाव सांगा तुमच्या एकदा.
मी सन फार्मास्युटिकलमध्ये आहे ॲज अ मॅनेजर.
हा हा
मला मंडे टू फ्रायडे अजिबात वेळ नसतो.
हा.
संध्याकाळी ग्लोबल मीटिंग्स असतात, सॅटर्डे संडेज प्लॅनला जाते, कुठेही जाते, शॉपवर जाते, भाजीवाल्याकडे जाते, कुठेही सांगते, भले छोटे छोटे प्रोडक्ट सेल करते. आणि मग
बघा ना, एवढे छोटे छोटे बाजीचे ह्याच्यावर त्याच्यावर कुठं पण ट्रेनमध्ये कुठं पण जागा मिळेल तिथं प्रोडक्ट सेल करतात, सनेज सांगतात. का माहितीये का त्यांना जॉबमध्ये सॅलरी फक्त 5,500 आहे ना, म्हणून लाज वाटत नाही काम करायला.
जॉबमध्ये सॅलरी जवळपास 1.75 लाख आहे आणि आता ह्या मार्च एप्रिलमध्ये 2 लाख क्रॉस होईल.
2 लाख जॉब मध्ये पगार असणारे व्यक्ती जिथं जागा मिळेल तिथं सनेजचे प्रोडक्ट आणि सनेजचा प्लॅन सांगतात. का नाही भगवंत यश देणार? मॅडम, तुमच्या जॉबच्या सॅलरीला तुम्ही सनेज मधून ओव्हरटेक करायचे बॉस.
येस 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 सर, सगळ्यांकडून अफर्मेशन घ्या, बोला.
नक्की? यस. हे सगळ्यांनी सांगा मॅडम, जॉबच्या सॅलरीला सनेज मधून ओव्हरटेक करायचे म्हणा.
येस येस, करणार.
जॉबच्या सॅलरीला सनेज मधून ओव्हरटेक करायचे.
येस, करणार.
बस, इसको बोलते 2026 में तयारी बडी जीत की.
Thank you sir. तुम्हाला Yogesh sir, Raj sir, Vishal sir आणि वैभव सर, thank you.
Yes, वा, बघा ना राव, 2-2 लाख सॅलरी असणारे व्यक्ती एवढं मनापासून सनेज, काहीच लाज वाटत नाही. आणि मला खायचे वांदे हो, खायचे वांदे माझे अकाउंट मध्ये मायनस आहे माझा अकाउंट, 1 रुपया जवळ नाही माझ्या. आणि मी काय म्हणतो माहितीये, मी कसं काय सनेजचं काम करू, असे प्रोडक्ट कसे काय सांगायचे बरं लोकांना, स्टेटसला ठेवायचं डायरेक्ट रिझल्ट. अगं बाई, अरे विचार करा ना यार, एवढ्या वरच्या लेवलचे व्यक्ती बिंदास काम करतात, सांगतात, मला काही लाज वाटत नाही. पण त्याला गरज आहे, झोपलंच नाही पाहिजे बॉस, बरोबर आहे का नाही? 2 लाख सॅलरी असणार आहे मॅडम. यस.
सर, ऑक्टोंबरमध्ये 1110, नोव्हेंबरमध्ये 19,356 आणि मागच्या महिन्याचा इन्कम आहे 23,350.
हा हा, 23,000 साडे
करायचे होते 35,000, झाले 43,000.
किती झाले?
43,000 करायचे होते 43.
35 झाले 43,000. सने जास्तच दिसतं ज्याच्यापेक्षा पाहिजे त्याच्यापेक्षा. कोणा कोणाला माहिती आहे तुम्ही मागच्या महिन्यात जेवढं ठरवलं त्याच्यापेक्षा जास्त इन्कम आला?
जे ठरवलं त्याच्यापेक्षा जास्त आला, बरोबर ना? हा, यस, हा, बोला पटपट पटपट, माईक फिरवा पटकन.
महिन्याचं इन्कम 2000. ह्या महिन्याचं इन्कम 33,000.
33 2 थायलंड टार्गेट अचीव झालं.
हो.
काटाव पास. पण थायलंड टार्गेट. मॅडम, तुम्ही काम काय करता?
मी पॅथॉलॉजीमध्ये टेक्निशियन आहे.
पॅथॉलॉजीमध्ये टेक्निशियन आहेत मॅडम, ग्रेट. हा.
ऑक्टोबर महिन्याचा चेक 600 रुपये आला मला, नोव्हेंबर महिन्याचा 15,000 आणि आता डिसेंबरचा 21,000 आला. काल जेव्हा चेकचे मेसेज सुटले 21,000, माझ्या मिस्टरांनी 2 महिने मला थायलंड कसं कम्प्लीट करेल म्हणून मला घराच्या बाहेर काढली नाही आणि संध्याकाळी
2 महिने काय घराच्या
बाहेरच काढली नाही, कशी प्रोडक्ट सेल करते, कस्टमर कशी जॉईन करते.
मी कशी
आणि संध्याकाळी मेसेज सुटला 21,000चा, तर आज मी प्रोग्रामला आले.
बघा ना, करणाऱ्याला कारण, बघा, न करणाऱ्याला कारण लागतात, करणाऱ्याला काय काय म्हणलं असते, मी थायलंड टार्गेट करायचे ते पण माझ्या मिस्टरनी मला घरातून बाहेर नाही पाठवलं, मी काय करू सर? मिस्टरनी घरातून बाहेर नाही पाठवलं तरी पण थायलंड टार्गेट अचीव करून टाकला, असं वाघीण म्हणतात बॉस. आणि अशाच वाघिणीने ना 1 लाख चेक घेऊन टाकायचं मिस्टरांना, 1 लाख.
मागच्या याला 35,000, या महिन्यामध्ये 54,400. नवरा बायको दोघंही विन थायलंड.
दोघेही थायलंड टार्गेट विन, 54,000 चेक पण आला.
आणि मॅनेजर पण आहे मी कंपनीत.
कंपनीत मॅनेजर पण आहे भारत फोर्सला.
हां, बी मेकॅनिकल.
सर, तुम्ही मॅनेजर सनेजमध्ये काम करताय सर. सर, तुमचं सिक्रेट सांगा ना, तुम्ही मॅनेजर असून पण एवढं प्रोडक्ट विकिता, त्याच्यानंतर स्टेटसला ठेवता, त्याच्यानंतर ट्रेनिंग मिटिंगला पण येता, भारत फोर्समध्ये मॅनेजर असून तुम्ही दांड्या पण मारता. आणि सर, मी जिथं कामाला आहे ना तिथं मला रोज शिव्या खायला लागतात सर. मला 15-20 हजार पण पगार नाही, तरी पण सर मी म्हणतो मग मला वेळ नाही, त्याच्यानंतर मी मग कसं करू सर, मला ते टेन्शन येतं सर. तुमचं सिक्रेट सांगा ना सर, एवढ्या मोठ्या लेवलला असताना पण तुम्ही कसं काम करता सर? अरे यार, विचार करा ना यार, भारत फोर्समध्ये सर मॅनेजर असताना जर वेळ काढून सनेजमध्ये काम करू शकतात तर ज्या लोकांना खरं गरज आहे यार. 3 शिफ्टमध्ये.
सॅलरी किती सर? सॅलरी
आज नाईट शिफ्ट. सॅलरी सर तुमची?
1 लाख. 1 लाख रुपये.
1 लाख रुपये सॅलरी असताना सनेजमध्ये करिअर लावणं आणि हजबंड वाईफ अचीव होणं, आपण सगळे म्हणून भगवंतांना म्हणू जॉबच्या सॅलरीला सनेजमधून सरांनी.
यस.
मागच्या महिन्यात 1200 रुपये आला होता, या महिन्यात 35,000.
1200 आणि 35 थायलंड टार्गेट अचीव. वा, ग्रेट ग्रेट, जोरदार.
माझं नाव सोनाली डोंगरे.
कुठे? हा
आहे इथे जमिनीवरच.
जमिनीवर. हा.
2 वर्षापूर्वी या बिझनेसमध्ये यायचा विचार केलेला, पण मी गेट झाले. मॅडम व एक वर्षापूर्वी माझ्याकडे येऊन गेलेला, प्लॅन देऊन गेलेला, तेव्हाही इच्छा नव्हती. परत आल्या 2 महिन्यापूर्वी.
2 वर्षापूर्वी यायचं होतं, इच्छा नव्हती, आले नाही.
एक वर्षापूर्वी आल्या तेव्हाही मी आले नाही.
तेव्हा पण नाही आल्या.
आता 2 महिन्यापूर्वी आल्या, म्हटलं चला आता उडीच मारूया, बघूया करून.
2 महिन्यापूर्वी
चेक किती आला?
पहिलं पे आउट आले माझे 2250 रुपये. नंतर अँटी ॲडिक्शनचे प्रोडक्ट मी हे केले. मॅडमनी सांगितलं कन्सिस्टन्सी मारावी लागेल. प्रोडक्ट तर घरात पडले, आता ते तर यूज करायचेच आहे. आधी स्वतःवरच रिझल्ट घ्यायचा. मला शुगर आहे. अँटी ॲडिक्शनचे जे प्रोडक्ट आले ना, मी आयुष्यात कधी स्टेटस ठेवत नाही, मला आवडत नाही स्टेटस ठेवायला. स्टेटस ठेवायला मी टाकलं, माझा मुलगा पहिलीला आहे. जेवढे अँटी ॲडिक्शनचे प्रोडक्ट आले होते का, त्याच्या मित्राच्या मम्मीनेच सगळे घेऊन गेले.
पहिलीला मुलगा आहे म्हणजे मुलाने प्रोडक्ट सेल केले?
नाही नाही नाही, त्याच्या मम्मीने.
तेच की झालं मग. त्याच्या मम्मीचा नंबर कुणामुळे आला? तुमच्या मुलामुळे आला.
माझ्या मुलामुळे.
हा, म्हणजे प्रोडक्ट कोणी सेल केले तसे तुमच्या पहिलीच्या? बघा, सनेजचा बिझनेस किती भारी आहे.
पहिला पेआउट आलाय 2250 आणि आत्ताचा पे आउट आलाय माझा 33,000 रुपये.
आणि? ग्रेट, विन झाले. थायलंड अचीव झाला. ग्रेट, 33,000. हा, द्या माईक, द्या, माईक द्या. झाले का पटकन 5 मिनिटं शेवटचे.
सर, ऑक्टोबरचा माझा पेआउट आहे 8,000 रुपये, नोव्हेंबरचा 9,000 आहे आणि डिसेंबरचा 22,500 आहे.
हा, बोला.
आणि या महिन्यापासून म्हणजे डिसेंबर महिन्यापासून मी फुल सनेज ॲज अ करिअर म्हणून निवडला आहे. माझं शिक्षण मास्टर ऑफ सोशल वर्क झालं आहे आणि मला समाजकार्याची खूप आवड असल्यामुळे या बिझनेसमध्ये मी आलो आणि मला इथं टाईम फ्रीडम आणि मनी फ्रीडम हा खूप भरून भरून मिळतोय.
वा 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 वा, ग्रेट. फुल टाइम आला आता?
यस सर, डिसेंबरमध्ये फुल टाइम मध्ये 22,500चा.
आणि सनेजमधून इन्कम नाही आला आणि परत आम्हाला तुम्ही रागवले तर?
नाही सर.
आणि जर तुम्हाला त्रास झाला तर?
सर, काही झालं चालेल, रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत सनेज, फक्त सनेजच करणार.
हा, बोला. माईक माईक सुरू पटकन. हा, बोला बोला.
सर, दोघांचं मिळून आमचं 77,000.
77,000 दोघांचा मिळून इन्कम आलाय. दोघं जण थायलंड टार्गेट अचिव्ह आहात. एकदम धिंगाणा, रेकॉर्ड ब्रेक का. आणि काम काय करायचं तुम्ही? जॉब बिब करायचे?
हो, जॉब करते.
जॉब पण करता तुम्ही? मेडिकल फील्डमध्ये जॉब करताय आणि सर पण जॉब करतात. दोघांनी जॉब करता करता सनेज करून एवढी मोठी इन्कम एका तासात सुरू केली. सुरुवात झाली पहिल्या अचीवर ना. जोरदार जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे मॅडमसाठी, जोरदार सरांसाठी पण. Yes, mic. हा.
पहिला चेक होता 2900 आणि आताचा हायेस्ट चेक आहे 41,000 रुपये.
2000 होता का?
2900.
2900 होता आणि हायेस्ट 41,000 चेक आहे.
41,000.
Thailand target achieve.
अच्छा.
Great madam.
करता करता साईड बिझनेस चालू केला होता.
हा, पार्ट टाइम मध्ये थोडं थोडं.
पार्ट टाइम मध्ये.
हा.
आणि
हॅलो, योगेश सरांच्या बहीण आहेत का? योगेश सर, बहीण आहेत ना? हा, सिस्टरला
म्हणजे ज्यांनी नाही म्हटलं होतं ना, त्यांनी पण मला थायलंड टार्गेटचे जे फोटो बघितले, त्यानंतर लगेच कॉल केले, तू कसं केलं, काय केलं.
<laughs> हा, मान लिया तो हारा और ठान लिया तो.
भावाला इतके दिवस सांगत होते, त्यांनी काल स्वतःहून फोन केला, मला करायचंय.
हा ना, असंच मजबूर करायचं. एक दिवस असा यायला पाहिजे, ज्यांनी ज्यांनी आपल्याला टाळलंय ना, लांब केलंय ना साला, त्यांनी आपल्याला वेळ काढून भेटलं पाहिजे. अशा लेवलला सनजमध्ये जायचं. मजा येणार तुम्हाला.
नमस्कार.
हा.
माझा
लय मोठा आवाज आलाय, लय मोठा आवाज आला.
इकडे बघा. हा, बोला.
माझा पहिला पेआउट आलाय 250 रुपये. आणि मी जिथे काम करतो, वेल्डिंगचं काम करतो, तिथं माझा पगार आहे 20,000 रुपये आणि या महिन्याचा हायेस्ट पेआउट आहे 56,000 रुपये आणि मी थायलंड
वेल्डिंगचं काम करणारे व्यक्ती, 20,000 सॅलरी, किती वर्ष काम केलं असं आणि आता 56,000 रुपये कमवले. तर आता तरी मनापासून सनेज करणार का?
थायलंड विनर आहे.
थायलंड पण येणार आहे, पण आता मनापासून करणार का सनेज?
नक्की.
नक्की, जोरात.
फुल टाइम सनेज, सनेज.
फुल टाइम.
फुल टाइम.
वेल्डिंगला बाय बाय. वा.
हॅलो.
हा.
सगळ्यांना अगोदर पहिला चेक 140 रुपये होता. ऑक्टोबरचा चेक 8,000, नोव्हेंबरचा 12,000, ह्या महिन्यात आहे 25,000.
वा, पार्ट टाइम मध्ये काम करून. ग्रेट ग्रेट ग्रेट. बोला बोला, पट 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 पट.
सर, सनेज जॉईन करून 3 महिने झालेत आणि पहिला चेक त्याच्यामध्ये 3,500 आहे, दुसरा चेक 10,500 आहे, या महिन्याचा 27,000 आहे. काम केले 9 दिवस. येस बँकेत डेप्युटी मॅनेजर.
हे खरं आहे बरं का. हे 3 महिने जॉईनिंग झालेत, पण काम खरं किती दिवस केले? आणि लोक काय म्हणतात, 3 महिने, 3 महिने, 3 महिने.
येस बँकेत डेप्युटी मॅनेजर आहे.
येस बँकेमध्ये माझं अकाउंट ओपन होईल का सर?
डेप्युटी मॅनेजर. नक्कीच सर.
तुमच्या बँकेत आपण लय पैसे पैसे टाकू, चालेल का?
Yes sir.
Yes, great. सरांसाठी जोरदार. येस, प्रीमियम अकाउंट करू करू करू. बघा, बँकेत होते. हा सर, सांगा.
सर, माझं नाव जालेंद्र गायकवाड. पहिल्या महिन्याचा चेक आहे 18,000, दुसरा आहे 16,000 आणि तिसऱ्या महिन्याचा मिसेसचा 31,000 चेक आहे आणि माझा 30,000 चेक आहे सर.
30, 31, 16 लाख रुपये आले जवळपास सगळे.
हो सर.
आणि दोघं पण टार्गेट.
थायलंड, हो.
ग्रेट. जोरदार टाळ्या सरांसाठी, जोरदार टाळ्या. रिझन होते, भरपूर कारण होते सांगायला. मी सरांना पाहिलं होतं ज्यावेळेस त्यांनी ह्या कंडिशनला काम चालू केलं होतं. मी बोललो, तुम्ही कसे करणार? पण अशा परिस्थितीमध्ये सरांनी, बघा ना, माणूस आहे ना, शरीराने विकला नसला चालतो, विचाराने विकला नाही पाहिजे. अशा परिस्थितीमध्ये सरांनी काम केलं, सनेजमध्ये आले, स्वप्न बघितलं, फोर व्हीलरचं पण स्वप्न बघितलं, स्वतःची फोर व्हीलर पण घेतली. मी म्हणलं, गाडी चालवणार कशी? नंतर मला कळलं, त्यांनी क्लच हातात करून घेतलाय ना?
Yes sir.
गाडीचा क्लच.
हो.
तुमच्या कंपनीची मी गाडी घेतो, हातात क्लच पाहिजे मला. हातात क्लच करून घेतला, गाडी पण चालवतात, सनेज पण करतात, दोघं हजबंड वाईफ अचीव पण झालेत. खरंच सरांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
मी सर गव्हर्नमेंट सर्वंट पण आहे सर.
मिसेस पण गव्हर्नमेंट सर्वंट, ह्यांचा पण आपलं बिझनेसचा सेटअप आहे. एवढं सगळं असताना सनेज करिअर करिअर म्हणून करतात. Great sir.
Yes sir.
Great great. हां हां.
सनेजमधून पहिलं पेमेंट 3060 रुपये. मागच्या महिन्याचं 24,000, त्याच्या पहिले 17,000.
75,000 आले. टार्गेट पण अचीव, धिंगाणा एकदम. आणि मिसेस म्हणले, आता बिंदास ट्रेनिंगला मग त्या म्हणतात ना, बिंदास ट्रेनिंगला जायचे, कमीत कमी 2 तोळ्याचं, 3 तोळ्याचं या 2000
जातो म्हटलं. ठरवून आलोय.
आज ठरवून. ग्रेट. हा, येस, ग्रेट ग्रेट ग्रेट. बोला.
5 वर्षापूर्वी सनेज करत होते, मध्ये सोडून दिलं. आता 2 महिन्यापूर्वी बहिणीने परत ब्रेन वॉश केला. पहिला चेक 17,000 आला, दुसरा 25,000 आला, थायलंड
थायलंड टार्गेट अचीव करत होते, निगेटिव्ह झाले, परत माइंड वॉश. बघा बरं काय स्टोऱ्या भारी आहेत. थांबले, परत माइंड वॉश झालं कसं होतं. त्यामुळे कधी थांबायचा विचार आला ना, तर हे काय, हे डोक्यात ठेवा की परत चालू व्हावं लागेल, त्यापेक्षा थांबायलाच नको.
माझं पहिलं जॉईनिंग.
हा?
पहिलं जॉईनिंग.
पहिलं जॉईनिंग.
मी सनेज मध्ये जॉईनिंग केल्यानंतर माझं पहिलं जॉईनिंग.
तुमचे पहिलं जॉईनिंग ना?
आणि किती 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 वर्षाला सनेज करताय?
4, 4.5, 5 वर्ष.
पहिलं जॉईनिंग आहे, थांबले होत्या 5.5 वर्ष, 5.5 वर्षानंतर परत आलाय. हॅलो, तुम्ही आलाय, जॉईनिंग झालाय आता 25-26 मध्ये, थांबताल बिमताल आणि 2030 मध्ये परत येताल. आणि तेव्हा ज्यांनी जॉईन केले आता त्याचा इन्कम होता 10,000, तुम्हाला जॉईनिंग केलं आणि 2030 मध्ये तुम्ही रिटर्न येणार आणि तेव्हा तो म्हणणार माझा 2 करोड, 3 करोड, आणि तुम्ही म्हणणार मी आता रिपीट स्टार्ट चालू केली मी. असं नको व्हायला, या स्टोरीतून शिका. ग्रेट ग्रेट ग्रेट. हा मॅडम.
मागच्या महिन्याचा चेक 2,500 होता, या महिन्याचा चेक 33,000 आलाय.
वा, टार्गेट अचीव. जोरदार. एवढं लांबून दुरून, मला वाटतं एवढं लांबून मॅडम काम करतात खरंच. Great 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 great.
Sir, पहिला चेक 300 रुपये होता.
थांबा तुम्ही थांबा जरा. बरं सांगा, हा, सांगा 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 जरा सांगा.
पहिला चेक 300 रुपये आणि हायेस्ट चेक 83,000 रुपये आलाय. ते महत्वाचं नाही, पण सर ह्या मॅडम आहेत.
उभे राहा, उभे राहा, उभे राहा. हा.
ह्यांच्या फक्त 50,000 PV कमी होत्या चेक यायला सिल्वर लाईन मधून, पण काही डिस्ट्रीब्युटर लोकांनी ना ऑर्डर थांबवल्या होत्या ह्यांचा चेक येऊ नये म्हणून.
प्लॅनिंग करू.
हो. शेवटच्या दिवशी खूप प्लॅनिंग केलं, पण तरी पण PV log in झाली नाही. मग ह्यांना सांगितलं सेल्फ मारायचं. ह्यांची FD होती, मिस्टरांनी सांगितलं FD ला हात लावायचा नाही, तुला काय करायचं ते कर. मग त्यांनी पैसे मॅनेज केले, ऑर्डर मारली आणि टार्गेट विन पण झाल्या. 28,000 रुपये चेक आला या महिन्यात.
वा मॅडम, गंमत ज्या वेळेस ना कोणी आपल्या हरण्याची वाट बघतं ना तेव्हा जिंकायला लय मजा येते. पण लोक चुकीचं करतात, जेव्हा हरण्याची वाट बघतात ना तेव्हा त्यांच्या मनासारखं करतात. हरण्याची वाट बघतात तेव्हा जिंकायला लय मजा येते. तयार आहे का तुम्ही? ग्रेट. मॅडम स्वतः पोलीस आहेत. मॅडम स्वतः पोलीस असताना एवढं काम, एवढं इन्कम, एवढा त्रास, एवढ्यातून उभं. अरे मला असं वाटतं मॅडम वर्दीत असतानाच तुम्हाला 5 लाख चेक घ्यायचा आहे.
येस.
हा?
15 वर्ष झालं पोलीस खात्यात आहे, 60,000 रुपये पेमेंट आहे.
15 वर्ष झालं पोलीस खात्यामध्ये, 60,000 रुपये सॅलरी आणि सनेज आता पार्ट टाइम मध्ये करताय. किती घेताय हायेस्ट इन्कम?
83,000.
83,000 रुपये पार्ट टाइम मध्ये. विचार करा, फुल टाइम मॅडम पोलीस डिपार्टमेंट. लोकांना असं वाटतं काय काम काय नाही, अरे ताकद आहे यार सनेजची. यस, हा बोला.
सर, पहिला पेमेंट आहे माझा 1200 रुपये आणि आता आहे 33,000.
1200 आणि 33,000. बघा, असे असे प्रत्येक महिन्याला चेक आलं म्हणजे येईल ना?
हो सर. हां, एक नोव्हेंबरमध्ये 750 रुपये.
750 रुपये. ऑक्टोबर नोव्हेंबर मिळून तुमचा 35-40 हजार इन्कम झाला, टार्गेट अचीव झाला.
हो सर.
हाऊस वाईफ आहे का तुम्ही?
हो सर.
वा, ग्रेट मॅडम. अजून पण झालं. वा, हा मॅडम.
मी पण हाऊसवाईफ आहे. 9 दिवस झाले जॉईन होऊन आणि 37,700 पेमेंट आलाय आणि थायलंड विन पण झाले.
मी मागच्या 9 महिने सनेजमध्ये काम करतोय, मी लय प्रयत्न करतोय सनेजमधून मला इन्कम घ्यायचा आहे, पण माझ्या नशिबातच नाही, मला होत नाही, मी थकलो करून करून, पण एक ना एक दिवस माझा येईल. मी 9 महिने झालं काम करतोय आणि आता एक मॅडम म्हणतात मी मागच्या 9 दिवस झाले सनेजमध्ये जॉईनिंग झालेले आणि मी काम पण केलं आणि मी किती इन्कम घेतलंय मॅडम?
37,700.
37,700. धन्यवाद मॅडम.
फॉर्च्युनर घ्यायची सर.
अयो, फॉर्च्युनर घ्यायची म्हणतात मॅडम, म्हणतात फॉर्च्युनर. जोरदार टाळ्या वाजवा मॅडम.
पॉसिबल बोलतात. काय म्हणतात मॅडम? अवघड आहे एखादं काम, पण आज शक्य नसतं. त्या ताकदीने काम केलं तर नक्कीच शक्य आहे. Yes, great.
हा हा बोला बोला,
हा बोला
ते नवरा बायको
जोरात.
बोला, सांगा.
मिसेस आणि मी बिझनेस करतो दोघं मिळून आणि आमची दोन मुलं आहेत लहान लहान, 4 वर्षाची.
हा,
मिसेस चपात्या करते आणि मी कंपनीमध्ये कामाला आहे. तरी 2 महिन्यात आम्हाला 15-15 हजार चेक काढला आणि आत्ता या महिन्यात जस्ट 19,000 चेक घेतला.
19,000 चेक आला, टार्गेट अचीव झाला तुमचं.
हो, मी प्रायव्हेट कंपनी कामाला आहे सर.
ग्रेट. चपात्या बनवतात मिस्टर आपल्या, तुमच्या मिसेस.
नाही, मिसेस. हां, आणि 70,000
हां,
सॅलरी किती तुम्हाला?
सॅलरी.
सॅलरी सांग.
सॅलरी किती?
70,000 सॅलरी आहे. 70,000.
70 का 17?
येस, 70,000.
70,000 सॅलरी आणि तुम्ही काम केलं, टार्गेट अचीव केलं ना. जोरदार टाळ्या. लहान लहान मुलं असताना. वा, ग्रेट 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 ग्रेट. पट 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 पट.
सर.
सर.
हा बोला.
सर, माझं पहिलं पेमेंट आहे 2,500 आणि हायेस्ट पेमेंट आहे 19,500.
साडे 19,500.
19,000.
वा, ग्रेट. थायलंड विन. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
वय सांगा, वय सांगा मॅडम, वय सांगा.
वय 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 वय
हॅलो.
23 running sir.
23 running. Great. 23 वर्षाची मुलगी. वा, अनमॅरिड आहे का? फोर व्हीलर घेतल्याशिवाय लग्न करायचं रे? हो म्हणा सगळ्यांनी, जोपर्यंत फोर व्हीलर घेतला तो. अयो, आहे का चॅलेंज? चॅलेंज घ्यायला तयार आहे का? जब तक ना लूंगी फोर व्हीलर तब तक ना करूंगी डन.
दुल्हन.
हा हा, ग्रेट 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 ग्रेट. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे भगिनीसाठी. वा.
Hello sir.
हा,
सर, सर, माझं नाव अर्जुन चव्हाण. मी सिक्युरिटीचा जॉब करतोय. पहिला सिक्युरिटीचा जॉब.
सिक्युरिटीमध्ये
पहिला चेक घेतलाय 1200 रुपयाचा. आता जो चेक घेतलाय तो 38,260 रुपयाचा चेक घेतलाय सर. 60 रुपये.
38,260 टार्गेट अचीव सिक्युरिटीमध्ये.
थायलंड टार्गेट विन आहे.
कसं वाटेल सिक्युरिटी करणारा माणूस सनेजमधून 1 लाख 2 लाख महिन्याला कमावला लागला, कसं वाटेल?
जबरदस्त वाटलं, चांगलं वाटलं.
स्टोरी बनवा, स्टोरी बनवा. हा, फेसबुकवरून जॉईनिंग आहे बघा, हे सोशल मीडिया फेसबुकची ताकद काय आहे, कुठून कुठून लोक जॉईनिंग होत आहेत.
फेसबुकवर.
वा, ग्रेट. हा बोला, माईक द्या.
Yes sir.
हा,
फर्स्ट पेआउट घेतलाय 5,000 आणि हायेस्ट घेतलाय 62,000. सर, कधीच वाटलं नव्हतं का म्हणजे.
मला इतका रात्री मेसेज बघितला ना, माझ्या अकाउंटला 6 रुपये येतील हे पण मी कधी पैसे लय पाहिले होते सर.
माईक माईक बरोबर. मॅडमचं म्हणणं आहे भरपूर पैसे आले, मिस्टरांचा बिझनेस, भरपूर पैसे आले गेले पाहिले, पण माझ्या अकाउंटमध्ये कधी 6 रुपये पण येतील असं मला कधी वाटलं नव्हतं. पण सनेजमधून काम करतात आणि मग किती चेक आले म्हणले तुम्ही?
62,000.
62.
सर, 3 दिवस कधीच फुल टाइम नाही केलं, म्हणजे असं जसं होईल तसं केलं. पण आता नक्कीच सर, मी सनेज ताकद लावून करणार, फुल टाइम सनेज करणार.
येस, नक्कीच. असेच मॅडमच्या अकाउंटला 1.5 लाख 2 लाख येवो सनेजमधून. ग्रेट.